नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज इथे मोड आलेल्या मुगापासून डोसा करणार आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. इथे मिक्सरच्या पॉटमध्ये मी एक वाटी मोड आलेले मूग घेतले आहे. हा एक वाटी तांदूळ आहे, 2 तास भिजत घातला होता मी, हा याच्यात घालून घेऊया. हे 4 ते 5 हिरवी मिरचीचे तुकडे आहेत आणि मीठ. याची आता एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर हे असं आपण डोशाच्या पिठासारखंच पातळ असं पूर्ण छान पीठ तयार करून घेतलं. इथे 2 बटाटे मी उकडून घेतले आहे, सालं काढून घेतले आहे. आता याचे बारीक काप करून घेते. तर हे 2 बटाटे मी इथे अगदी बारीक कापून घेतलेले आहे. ही 2 ते 3 फक्त हिरवी मिरची आणि पुदिना आणि 2-3 लसणाच्या पाकळ्याचा असा ठेचा करून घेतला आहे मी, हा याच्यात घालूया. बारीक चिरलेला कांदा एक वाटी, म्हणजे 2 कांदे घेतले मी मीडियम साईजचे. तिखट, मीठ आणि थोडीशी धनिया पावडर. हा मॅगी मसाला आहे, पूर्ण एक पॉकेट टाकून घेते. थोडासा चाट मसाला आणि हा सांबार, हे पूर्ण मिक्स करून घेते. तर इथे आपला बटाटा असा तयार झाला आहे. अगदी घरी असलेल्या साहित्यापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. स्टफ डोसा करणार आहे मी. तर चला पुढे. तर इथे डोसाचा तावा मांडून घेतला आहे मी गॅसवर, तेल टाकून घेतलं आहे आणि याला असं कांद्याने छान तेल पसरवून घेऊया सभोवताल. आता इथे तवा आपला छान गरम झालेला आहे. तर या वातीच्या साहाय्याने असा डोसा पसरवून घेऊया. तर इथे आपला डोसा पसरवून झालेला आहे. तर इथे लसणाचं तिखट आहे, घरचं माझ्या घरी केलेलं लसणाचं तिखट, म्हणजे लसणाची चटणी पण म्हणू शकतो आपण. तर ही पूर्ण पसरवून असं स्पॅच्युल्याच्या साहाय्याने ही चटणी पूर्ण पसरवून घ्यायची. लसणाची चटणी मी पसरवून घेतलेली आहे. आता हा बटाट्याचं जे सारण करून घेतलं होतं आपण ते असं पूर्ण टाकून घेऊया डोशावरती. खूप नाही टाकायचं, टाकायचं असं. अशा पद्धतीने मी बटाट्याचं सारण टाकून घेतलेलं आहे. आता हा किसलेला गाजर आहे. अगदी जे आपल्या घरी साहित्य आहे त्याच्यापासून आपण हा डोसा तयार करत आहोत, स्टफ डोसा.
खूप प्रोटीनयुक्त, भरपूर विटॅमिनयुक्त किसलेला बीट मुलांच्या डब्यावर देण्यासाठी वगैरे खूप चांगला पर्याय आहे. किसलेला बीट मी पसरवून घेतला आहे. तुम्ही चीज पण पसरवू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल, पत्तागोबी, शिमला मिरची सगळं टाकू शकता, पण माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी पसरवून घेतलं आहे. हे छान थोडं शिजवून घ्यायचं. तर हा डोसा असा झाल्यानंतर याला अशी फोल्ड करून घेऊया. तुम्ही चीज पण टाकू शकता याच्यामध्ये, तुम्हाला जे हवं आहे ते सगळं टाकू शकता. हा डोसा असा याला कट करून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण अजून डोसे तयार करून घेऊ. इथे लसणाचं तिखट, ज्या प्रमाणात तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही लसणाचं हे तिखट लावू शकता. तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर कमी तिखट, आणि जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर थोडं जास्त लावायचं. खूप टेस्टी लागते लसणाचं तिखट. एखाद्या वेळेस ताप वगैरे आला आणि आपल्या तोंडाची चव गेली तरी याच्याने चव वापस येते, एवढं टेस्टी लागते. गाजर, बीट, छान सकाळचा सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता. सगळ्या भाज्या पण पोटात जातील आणि मोड आलेले मूग म्हणजे प्रोटीनयुक्त, दिसायला पण खूप छान दिसतो, रंगीबेरंगी. याला आपण असं छान फोल्ड करून घ्यायचं. असे कट कसं मी कट करून घेतला आहे. तर आता मी हे सर्व करून घेते. तर हा अगदी घरी असलेल्या साहित्यापासून कमी वेळात आपला मोड आलेल्या मुगाचा स्टफ डोसा तयार झालेला आहे. हा तुम्ही केव्हाही करू शकता. याला मिश्रण वगैरे तयार करून ठेवायची गरज नाही. वेळेवर तुमच्याकडे मोड आलेले मूग अवेलेबल असतील तर तुम्ही त्यापासून हा डोसा करू शकता. अत्यंत प्रोटीनयुक्त, मुलांच्या डब्यावर सकाळच्या नाश्त्याला वगैरे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.